जनसुरक्षा विधेयक या निमित्ताने सर्व समाज बांधवांमधून व सामाजिक संघटना, त्याचप्रमाणे सर्व विरोधी पक्ष या जनविधेयकच्या विरोधात कायदा म्हटलं तर नक्षलवाद आणि नक्षलवाद जर म्हटलं तर हे सरकार आदिवासी समाजावरच जास्त करून ठपका ठेवत असतं आणि आदिवासी समाज हा अगदी प्रामाणिक आणि अगदी आपलेपणाने ह्या देशाचा मूळ मालक आणि मूळ मालक असल्याकारणाने तो ह्या अशा गोष्टींपासून आजही समाज प्रवाहाच्या कोसोदूर आहे. आणि हे जर जनविधेयक कायदा जर ह्या राज्य सरकारने जर आणला तर हा समाज कोसोदूर तर काय, परंतु हा समाज टिकलेच याची शाश्वती देता येणार नाही. म्हणून भारत आदिवासी पार्टीच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा ह्या निषेध मोर्चाला देत आहोत.
आज जन स्वराज्य विधेयकाच्या विरोधात तुम्ही सर्वपक्षीय लोकांनी इथं धरणे आंदोलन केलेलं आहे. नेमका हा कायदा काय आहे हे चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना समजलं पाहिजे. तर तुमची काय रणनीती असणार आहे आणि सरकारची काय भूमिका आहे?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. जय भीम, जय आदिवासी. आजच्या या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 या विधेयकाच्या कायद्याच्या विरुद्ध आज या ठिकाणी पुणे शहरातील, जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांच्या याच्या कायद्याच्या विरोधात आता इथं सकाळी 9, 9:30 ते आता 11 वाजेपर्यंत धरणं आंदोलन झालं. यामध्ये नेमकी हा कायदा काय आहे, ॲज ए ॲडव्होकेट म्हणून मी सविस्तर या ठिकाणी सांगेल की हे कायदा माझ्या हातात आहे आणि याच्यामध्ये हे बिल 2024 डिसेंबर 24ला संसदेत मांडलेलं आहे, विधेयक क्रमांक 33. आणि त्यामध्ये सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 या ठिकाणी जे व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी तत्संबंधित किंवा तत्सम बाबीकरता तरतूद करण्यासाठीचे विधेयक आहे. आणि याला विशेषतः भारत आदिवासी पार्टीचा मी महाराष्ट्र राज्याचा कायदा सल्लागार म्हणून मला याच्यावर विश्लेषण करणं जास्त जरुरीचं आहे. आणि यामध्ये त्यांनी पहिला शब्द यांचा जो आहे की दहशतवाद, म्हणजे उद्देश जे आहे की शहरी दहशतवाद आणि दहशतवाद प्रकार केलेले, शहरी दहशतवाद आणि ग्रामीण दहशतवाद, नक्षलवाद हा शहरी व ग्रामीण हा संपवण्याचा हा यांचा मेन उद्देश आणि कारण आहे.
पण तो या ठिकाणी यामध्ये त्यांनी काही राज्यांचे उदाहरणंसुद्धा दिलेली आहेत. छत्तीसगड आहे, तेलंगणा आहे, आंध्र प्रदेश आहे, ओडिसा आहे, या राज्यांनी संघटनाच्या बेकायदेशीर कृत्यांना हा कायदा तिथे लागू केलेला आहे. आणि 48 नक्षल आघाडी संघटनेवर त्यांनी बंदी घातलेली आहे. आणि तोच प्रकार आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये करण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. तर त्यामध्ये उद्देश फक्त त्यांचा तो हे आहे, परंतु त्यामध्ये ह्या कायद्यामध्ये टोटल 18 कलमं आहेत आणि त्या कलमाच्या माध्यमातून यांनी संघटना बेकायदेशीर आहे, त्यामध्ये जे खंड आहेत, ते 4 चॅप्टर आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी एक आहे संघटना बेकायदेशीर असं नोटिफिकेशन ते करणार आहे आणि सल्लागार त्या 5(3) जे आहे सल्लागार मंडळ सहाय्य करणार आहे आणि याचं सर्वेसर्वा जे अधिकार आहे ते सल्लागार मंडळाकडे असणार आहे आणि त्या सल्लागार मंडळाला सिव्हिल कोर्टामध्ये जे अधिकार आहेत ते अधिकार त्या सल्लागार मंडळाकडे देणार आहेत. आणि या नोटिफिकेशनमध्ये आणि समजा आपला ज्या ठिकाणी आता हे सभा झाली आपली, तर ज्या ठिकाणी जी सभा होईल किंवा आपण जिथे एकत्र येऊ ते सभेसहित सगळ्यांना ते आत टाकणार आहे. आत टाकण्याचा ह्या कायद्याचा उद्देश आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी किंवा ज्या बिल्डिंगमध्ये किंवा ज्या याच्यामध्ये जे होईल तर ते जप्त करण्याचं त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. म्हणजे प्रॉपर्टी विकून हे करून टाकण्याचं काय हे क्रम आहे. अशी सेवा सत्ती अशा आणि त्या सल्लागार मंडळ जे नेमणार आहे त्यामध्ये रिटायर्ड जज किंवा स्टँडिंग जज आणि अजून त्यांना दोन सदस्य त्या सल्लागार मंडळामध्ये असणार आहे आणि त्या माध्यमातून मग नोटिफिकेशन का गव्हर्नमेंट गॅजेट हे करून तो कायद्यात रूपांतर करणार आहे. यामध्ये प्रामुख्याने 18 सेक्शन आहेत आणि ते एमचं मी मगाशी सांगितलं तुम्हाला याचं एम काय आहे आणि 18 पानांचा हा कायदा त्यांनी घोषित केलेला आहे. आणि यामध्ये एखादी बेकायदेशीर घटना संघटना म्हणून घोषित करणे, संघटनेद्वारे अभिनिवेदन घेणे, सल्लागार मंडळ गठीत करणे, सल्लागार मंडळाची कार्यपद्धती आणि अहवालावर कार्यवाही निश्चित करणे आणि यामध्ये विशेष म्हणजे अपराध जी आता कोणत्याही कायद्यात आजच्या अवेलेबल नाही आहे ती तशा तरतुदी ह्या कायद्यामध्ये केलेल्या आहेत. या कायद्यामध्ये जर तुम्हाला जर अटक केली तर ही अटक तुम्हाला नॉन बेलेबल आहे, त्याला बेल नाही. आणि त्या अपराधाला शिक्षा जवळजवळ जर पहिला तुम्ही केलं तर त्यामध्ये 3 लाख रुपये दंड आहे, 3 वर्ष शिक्षा आहे. हे एक आहे. आणि दुसरं दोन वर्ष शिक्षा आहे आणि 2 लाख रुपये दंड आहे. म्हणजे कोणत्याही कायद्यामध्ये एवढे अमाऊंटचा दंड नाही आहे. तर हे एक त्या या ठिकाणी अपराध आणि शिक्षा त्याची केलेली आहे. आणि एक या कायद्यामध्ये कुठेही बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय याची व्याख्या दिलेली नाही आहे. आणि बेकायदेशीर करताना मिळालेले मालमत्ता जंगम, ती जी मालमत्ता असेल ते हे जप्त करण्याचा अधिकार आहे. आणि बेदेश आणि जो घटनेने आर्टिकल 19 दिलेला आहे तुम्हाला भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे, जे आपली स्वातंत्र्य आहे सगळ्यावर गदा या ठिकाणी आणलेली आहे.
सरकारला आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलंय त्यांनी.
जे स्वतंत्र जे घटनेमध्ये नाही हे घटनाबाह्य हे कायदा सगळा केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये घटनेला अक्षरशः यांनी कचऱ्याच्या पेटीत टाकलेले आहे. आणि ह्या माध्यमातून त्याचं अधिसूचना जर आपण आणि तुम्ही ती एंट्री केली तर शासनाचं त्याला परवानगी घ्यावं लागणार आहे. संघटनेत जे कलम आहे, तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, तुम्हाला भाषणं करण्याचा अधिकार नाही, तुम्हाला मोर्चे काढण्याचा अधिकार नाही, सगळे अधिकार जे बाबासाहेबांनी दिले ते सगळे हिरावून घेणार आहे. हा या कायद्याचा सारांश आहे. आणि अशा माध्यमातून हे संपूर्ण त्याचं संपूर्ण महाराष्ट्रभर या कायद्याचं वाईट असे परिणाम दिसू लागणार आहेत. त्यासाठी आदिवासी महासंघ या संस्थेचा मी अध्यक्ष आहे आणि भारत आदिवासी पार्टीचा महाराष्ट्र राज्याचा राज्य सल्लागार म्हणून, कायदा सल्लागार म्हणून या ठिकाणी आमच्या पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा देणार आहे, जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि यापुढेही वेळोवेळी आम्ही या आंदोलनात सहभागी होणार.
साहेब, आज जनसुराज्य विधेयकाच्या विरोधात तिथं खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही मोठं आंदोलन केलेलं आहे. काय म्हणायचं तुम्हाला नेमकं, जनतेला कळालं पाहिजे.
महाराष्ट्र सरकारने आत्ता नुकतंच विधानसभेमध्ये जनसुरक्षा विधेयक या नावाने एक विधेयक मांडलेलं आहे. या कायद्याचा मसुदा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं उद्दिष्ट सांगितलं आहे की नक्षलवादाचा बिमोड, म्हणजे विशेषतः शहरी भागात ज्या नक्षलवादी संघटना आहेत त्याचा बिमोड करण्यासाठी आम्ही हे विधेयक आणतोय. परंतु जर हा कायदा काय आपण पाहिलं तर त्या कायद्यामध्ये नक्षलवाद हा शब्दच नाही आहे. नक्षलवादी कृत्य याची व्याख्यान आहे, नक्षलवादाची व्याख्यान आहे, काय साधा उल्लेखसुद्धा नाही. मग असं असताना नेमका हा कायदा कोणाविरुद्ध केलेला आहे? तर या कायद्यामध्ये बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या बेकायदेशीर संघटना त्यांच्या विरोधामध्ये कायदा आहे. आता बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या बेकायदेशीर संघटना म्हणजे काय? तर बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ अगदी सामान्य, म्हणजे समजा आपण जमावबंदीचा हुकूम मोडला आणि वाहतुकीला अडथळा केला किंवा वाहतुकीला अडथळा जरी केला नाही तरी जमावबंदी मोडली, बस तुम्ही बेकायदेशीर कृत्य केलं, तुम्ही सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण केलात, तुम्ही सरकारी कार्यालयाच्या बाहेर त्या प्रिमायसेसच्या आतमध्ये पाऊल जरी टाकलं तरी सरकारी कामात अडथळा आणलात, म्हणजेच बेकायदेशीर कृत्य झालं. आणि बेकायदेशीर कृत्य जे करते ती बेकायदेशीर संघटना, तिची सगळी मालमत्ता, सगळा निधी हा जप्त होऊन तिच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला, सहानुभूतीदाराला आणि कार्यकर्त्याला 2 ते 7 वर्षाच्या शिक्षेची तरतूद त्यामध्ये केलेली आहे. इतका भयानक हा कायदा आहे. त्याच्यामुळे याचा नक्षलवादाशी काहीही संबंध नाही. कुठलंही लोकशाही आंदोलन आणि विरोध चिरडून काढण्यासाठीचं हे बिल आहे किंवा हा मसुदा आहे, म्हणून त्याला पूर्ण विरोध करण्यासाठी पुणे शहरातल्या सर्व लोकशाहीवादी पक्ष, संघटना, व्यक्ती इथे एकत्र आलेल्या होत्या आणि त्यांनी असा निर्धार केला की हे विधेयक जोपर्यंत रद्द करून मागे घेतलं जात नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं चालू राहील. याच्यासाठी आज 23 मार्च भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या हुतात्मा दिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम घेतलेला होता.
सरकारने दखल घेतली नाही तुमच्या आंदोलनाची, तर पुढची काय दिशा असणार आहे?
तर हे महाराष्ट्रव्यापी आंदोलन आता सुरू झालेलंच आहे, पण येत्या काळामध्ये याची तीव्रता वाढेल आणि मग सरकारचे जे जे मंत्री ज्या ज्या ठिकाणी जातील त्यांना रस्त्यावरती उतरून आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यांना जनतेला जाब द्यावाच लागेल अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण करू आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जनता विधानसभेच्या समोर उभी करण्याचा इरादा हा आम्ही बाळगलेला आहे.